नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला खूप उपयुक्त अशा kitchen tips दाखवणार आहे ज्याने की तुमचे भरपूर सारे पैसे वाचतील. तर बघा, ही कोथिंबीर पंधरा ते वीस दिवसापूर्वीची होती, तशीच ताजी कोथिंबीर कशी ठेवायची पंधरा वीस दिवस हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी कोथिंबीरीची जुडी ही निवडून घेतलेली आहे. जर ही कोथिंबीर कोरडी आहे, जर तुमची थोडीफार जर ओली असेल पावसाळ्यामुळे तर तुम्ही फॅन खाली त्याला एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती फॅन खाली थोडा वेळ ठेवून सुकून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने स्वच्छ धुवून पुसून कोरडा केलेला स्टीलचा डब्बा मी या ठिकाणी घेतलेला आहे. हा चपातीचा डब्बा आहे. तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे दोन टिश्यू पेपर घालून घेतलेले. जर तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही एखादा न्यूजपेपर किंवा अगदी एखादं वहीचं पानसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. आणि आता त्या पेपरवरती आपल्याला ही संपूर्ण कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहेत, एकदम कवळ्या कवळ्या काड्या, ज्या की मी रस्सा भाजी बनवताना त्याच्यामध्ये वाटणात घालते, खूप छान फ्लेवर असा येतो. त्यामुळे तुम्ही ही सुद्धा टिप ध्यानात ठेवा. आणि आता आपल्याला याला झाकण लावून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये आपल्याला पंधरा ते वीस दिवस ही कोथिंबीर आरामात अशीच अशी टिकते. तर तुम्ही सुद्धा तर बघू शकता अशा पद्धतीने कोथिंबीर स्टोअर करण्यासाठीचे कंटेनरसुद्धा मार्केटमध्ये मिळतात. तर हे मी लोकल मार्केटमधून वीस रुपयाला घेतलं होतं. यातसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने कोथिंबीर दहा ते पंधरा दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तर आता पावसाळ्यामध्ये लाईट जाते किंवा आपल्याला जास्त प्रमाणात आपण पीठ हे दळून ठेवतो तर त्याच्यामध्ये सोनकिडे होतात, ते खराब होतात. तर ते होऊ नये म्हणून आपण काय करायचं, एका वाटीमध्ये एक चमचा हिंग घ्यायचं आणि ते हिंग अशा पद्धतीने आपण पिठाच्या डब्यामध्ये ठेवून झाकण लावून द्यायचं. जर तुम्ही गावाकडे जरी जाणार असाल तरी पण तुमचं हे पीठ जास्त दिवस टिकेल, खराब होणार नाही, सोनकिडे व आळ्या त्याला जाळी लागणार नाही. अशा पद्धतीने हेही तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर पुढची टीप आपण बघणार आहोत की मार्केटमधून आपण चार पाच किलो असा महिन्याच्या वापराचा एक खटी तांदूळ आणून ठेवतो, तर त्यांनी डब्बे खराब होऊ नये म्हणून मी सुरुवातीला टीप सांगते. तर अशा पद्धतीने ज्या की प्लास्टिक पिशवीतच तांदूळ येतो त्या पिशवी सकटच आपल्याला हा तांदूळ डब्यात ठेवायचा आहे, म्हणजे वापरण्यास सोपं होतं आणि तांदूळ संपला की पिशवी काढून घ्यायची आणि डब्बा हा जास्तसुद्धा खराब होत नाही. आणि दुसरी टीप म्हणजे अशा पद्धतीची एक वाटी तांदूळात कायम ठेवायची, जेणेकरून आपल्याला माप समजतं आणि आपल्याकडून कमी जास्त हा भात घातला जात नाही, वाया जात नाही किंवा कमी पडला जात नाही. त्यामुळे मापासाठी अशी वाटी डब्यामध्येही नक्की ठेवा. तुम्ही पिठाच्या डब्यातसुद्धा अशीच एक वाटी नक्की ठेवू शकता. तर तांदूळ आपण जास्त आणतो तर त्याला आळी लागते, जाळी लागते किंवा सोनकिडे होतात, तर ते होऊ नये म्हणून एक फॉईल पेपर घेतला आहे मी अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये एक चमचा हळद घातली, सोबतच एक चमचा मीठ घातलेलं आहे. आता हे मीठ आणि हळद आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे तांदूळ थोड्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे मी हे थोड्या प्रमाणात हळद आणि मीठ घेतलेलं आहे. तुमचे तांदूळ जर जास्त असतील तर तुम्ही जास्त प्रमाणात अशा पद्धतीच्या पुड्या बनवून ह्या घेऊ शकता. तर व्हिडिओवर दाखवल्याप्रमाणे फॉईल पेपरची अशा पद्धतीची घडी घालून घ्यायची आहे. बघू शकता, थोडंसं दाबून घ्या म्हणजे ते आपोआपच हा फॉईल पेपर घट्ट होतो. आता आपल्याला काय करायचं आहे, एखादी टोकदार वस्तू म्हणजे पिन किंवा सुई घ्या अशा पद्धतीने, त्याला अशा पद्धतीचे छिद्र करून घ्यायचे. सात आठ छिद्र आपल्याला ह्या पेपरला करून घ्यायचे आहेत. आता छिद्र करून झालेला हा पेपर आपल्याला तांदूळामध्ये ठेवून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जे काही तुमचा तांदूळाचा डब्बा आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीने हे पुरून ठेवून द्या आतमध्ये, जेणेकरून तुमच्या तांदूळाला बादाडं लागणार नाही, आळी लागणार नाही आणि हे तुमचे तांदूळ जास्त दिवस टिकतील. आता ही टिपसुद्धा तुम्ही नक्की एकदा फॉलो करून बघा. महिन्याच्या शेवट काय होतं की अशा पद्धतीने डब्यामध्ये ना पिशव्यातले थोडे थोडे कडधान्य हे शिल्लक राहता म्हणजे राहतातच, प्रत्येकाच्या घरी असंच होत असेल. तर आता हे एवढे सुद्धा नाही एक एक की एका याच्यात एक भाजी होऊ शकते. तर मग ह्याचं करायचं काय, तर मग आपण काय करू, आता हे संपूर्ण जे काही कडधान्य आपण थोडे थोडे उरलेले आहेत तर ते एका भांड्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे. तर एका बघू शकता किती थोडे थोडेसे उरलेले आहेत, दोन दोन तीन तीन चमचे, एकामध्ये एक भाजीसुद्धा होणार नाही. तर मग काय करायचं, मग त्याला सोनकिडेसुद्धा लवकर लागतात, त्याच्यामुळे आपण जास्त दिवस पण ठेवू शकत नाही ना. तर मग अशा पद्धतीने ते संपूर्ण एका वाटीमध्ये किंवा एखाद्या पातेल्यात काढून घ्या, त्याला स्वच्छ असं धुवून घ्या आणि सात आठ तास त्याला एकजीव करून भिजवून घ्या. तर तुम्ही डायटिंगवर असाल किंवा तुम्हाला वजन कमी करायचं असेल, अशा वेळेस तुम्हाला कडधान्य खायचेत तर हे भिजवून घेतलेले कडधान्य तुम्ही शिजवून खाऊ शकता किंवा त्याला मोड आणूनसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता किंवा याची उसळसुद्धा बनवू शकता. तर पुढची टीप म्हणजे आता पावसाळ्यामध्ये मिर मिरच्या ह्या ओल्याच असतात, म्हणजे ओल्याच मिळतात, तर त्या लवकर खराबसुद्धा होतात, सडून जातात. तर अशा वेळेस काय करायचं, बाजारातून आणल्याच्या नंतर मिरच्या आपल्याला स्वच्छ ह्या धुवून घ्यायच्यात, एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायच्यात. तुम्हाला जर हवा असेल ना तुम्ही फॅन खाली सुद्धा ठेवू शकता. अशा पद्धतीने मी देठ काढून घेतलेले आहेत. नसेल तुम्हाला काढायचे ना देठ तरीसुद्धा तुम्ही देठासहित सुद्धा ह्या मिरच्या स्टोअर करून ठेवू शकता. आता या ठिकाणी मी एक प्लास्टिकचा कंटेनर घेतलेला आहे जो की मी फ्रीजमध्ये वापरते. तुम्ही जो कुठला फ्रीजचा कंटेनर वापरत असाल तो तुम्ही या ठिकाणी घ्या. त्याच्यामध्ये सुद्धा मी अशा पद्धतीने खाली टिश्यू पेपर घालून घेतलेला आहे आणि आता आपल्याला त्याच्यावरती मिरच्या घालून घ्यायच्यात.
तर टिश्यू पेपर घालण्याचा फायदा असा की जे काही पाणी त्याला सुटते ते ॲब्झॉर्ब करून घेतो पेपर आणि आपल्या ज्या मिरच्या किंवा दुसरी जी काही वस्तू असेल ती लवकर खराब होत नाही. त्याला अशा पद्धतीने झाकण लावून घ्या. तर अशाच पद्धतीने तुम्ही भाज्या निवडून ठेवू शकता, कढीपत्ता ठेवू शकता, याच्यामध्ये पुदिना ठेवू शकता जो की खराब होणार नाही आठवडाभर. बघू शकता पूर्ण हा एअरटाईट कंटेनर आहे, त्याच्यामुळे ते आरामात आठ ते दहा दिवस टिकतं. तर आपण एखादी रेसिपी बनवली किंवा एखादी वस्तू बनवली तर ब्रेडच्या कडा ह्या अशा उरतात किंवा त्याच्या खालचा तुकडा उरतो, तर आपण ते फेकून न देता अशा पद्धतीने मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकतो आणि त्याचे ब्रेड क्रम्स हे बनवू शकतो आणि कुठल्याही रेसिपीमध्ये आपण ते वापरू शकतो. जास्त दिवस जर तुम्हाला हे टिकवायचे असेल तर तुम्ही याला तव्यावरती थोडं थोडं भाजून घ्या, म्हणजे ते आठ दिवस आरामात टिकतील. आणि तुम्हाला कुठली रेसिपी एखादी बनवायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हे ब्रेड क्रम्स वापरू शकता. आता ते सुद्धा अशाच पद्धतीच्या एका एअरटाईट कंटेनरमध्ये मी स्टोअर करून ठेवते फ्रीजमध्ये. तर तुम्हाला ह्या संपूर्ण kitchen tips कशा वाटलेल्या आहेत, उपयुक्त वाटल्यात का नाही ते कमेंट करून कळवा आणि जर आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.